सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा भव्य कीर्तन महोत्सव अखंड हरिनाम सप्ताह मौजे बेलगाव तऱ्हाळे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. आपले नम्र समस्त ग्रामस्थ व गामणे परिवार.
दादा महाराज सातारकर फार सुंदर कीर्तन करायचे आणि ज्यावेळेस त्यांनी अभंग घेतला होता एकादशीला, तुझे आनवाही नगा देव राया, बहु आवडसी जीवा पाजोनिया, हे पाजोनिया कानडिया विठोबा कानडिया. ज्यावेळेस अभंग म्हणत होते, कीर्तन चालू होतं, पण अभंग गात असताना त्यांचा आवाज हळूहळू हळू कमी आला आणि बसलेल्या श्रोत्यांच्या लक्षात आलं, आवाज दादा महाराजांचा कमी येतोय, आवाज कमी येतोय, सगळा समाज हळहळ करतोय, सगळा समाज रडायला लागला. त्यांना कळालं दादा महाराज बाबा आपल्याला सोडून जाणारे, सगळा समाज रडतोय. कीर्तन झालं, पायापाशी येऊन सगळा समाज बसला, सगळा समाज रडायला लागला, सगळा समाज रडतोय. आम्ही कुणाच्या चरणारविंद मस्तक टेकायचं, हा कुणाच्या सत्संगा, कुणाच्या सानिध्यात आम्ही परमार्थ करायचा, कुणाकडं जीवन जगायचं, खऱ्या जीवनाचे शिल्पकार तुम्ही होतात तर कुणाकडं बघायचं. त्यावेळेस दादा महाराज म्हणतात, आत्ता जातो म्हणे कपडे बदलून पुन्हा येतो, आत्ता जातो कपडे बदलून पुन्हा येतो, फाटके टाकून धडक धडकं घेऊन येतो म्हणे. तुका म्हणे हितच झाले, फाटके टाकून धडके आले. हा सहज मरणाला स्वीकारलं महाराज, दादा महाराजांनी सहज मरणाला स्वीकारलं. सहज मरण, सहज. साधूचं जीवन या पलीकडचं जीवन आहे. आम्हा हरीच्या दासा का
काय
आम्हा हरीच्या दासा
काय आम्हा हरीच्या दासा काय काय आम्हा हरीच्या दासा काय
भय नाही त्रैलोकी, भय नाही त्रैलोकी, देव उभा
मागे पुढे मागे पुढे देव उभा मागे पुढे, भय नाही त्रैलोकी, भय नाही त्रैलोकी, देव उभा मागे पुढे मागे पुढे देव उभा मागे.
मागे पुढे
आम्हा हरीच्या दासा का भय नाही त्रैलोकी, देव उभा मागे पुढे, हरिराम देव उभा मागे पुढे. मला थोडंसं गायचं ना दे बरं का, नाहीतर महिला मंडळ म्हणतात कीर्तन बरा करू राहिला बाई, पण मी याला मधून मधून एवढूच राहिला, असं असं नको व्हायला. सगळे दर्दी माणसं आहेत आणि खूप दिवसांनी समाधान महाराज, आमचे किरण बाबा, मते बाबा, ही सगळी माणसं एकत्रित आलेत महाराज. हा, ज्याच्या कीर्तनातले गायक वादक चांगले त्याचं कीर्तन चांगलं, ज्याच्या शेतातला बैल चांगला त्याची शेती चांगली, ज्याचे गुरुजी चांगली त्याचे विद्यार्थी विद्यार्थी चांगले, ज्याच्या घरातली बाई चांगली <laughs> त्याचं घर चांगलं, ज्याच्या कीर्तनातले गायक वादक चांगले त्याचं कीर्तन चांगलं. देव उभा मागे हरिराम देव उभा मागे. वा, काय पेटी वाजवतायत. ज्याला सारे गम पधनीसा येतन महाराज, त्याचे सारे गम सुटून जातात. हे बढिया आहे. या पलीकडचं जीवन साधूच आहे. चांगली तत्वनिष्ठ मंडळी कीर्तनाला उपस्थित आहे. जोपर्यंत जगण्याची चिंता आणि मरणाची भीती जात नाही ना, तोपर्यंत तुम्ही क्रांती करू शकत नाही. हा, तुम्ही ठरवलं तर काही करू शकता. नरदेह निदान लागले हाती, उत्तम सार उत्तम गती मो. ठरवलं तर काही करू शकता. रेल्वे यायची, स्टॉपवर थांबायची, कुणीतरी एखादा व्यक्ती त्या व्यक्तीकडे जायचा, चाय प्यायचा महाराज. एखादाच व्यक्ती, रेल्वे यायची थांबायची, एखादाच व्यक्ती त्या स्टेशनवर जायचा आणि चाय प्यायचा. अरे आज तोच व्यक्ती या देशाचा पंतप्रधान होतोय. हा, मग प्रत्येकच जण <laughs> टपरी टाका असं करू नका बरं, दुसरं काहीतरी करा. ठरवलं तर तुम्ही काही करू शकता. मला सांगायचं, ठरवलं तर तुम्ही काही करू शकता, पण जोपर्यंत जगण्याची चिंता आणि मरणाची भीती जात नाही तोपर्यंत तुम्ही क्रांती करू शकत नाही. गुरुवर्य पाठात एक विनोद सांगायचे. एका गावात फार सुंदर विहीर होती समाधान बाबा, आणि त्या विहिरीला फार गोड पाणी होतं, फार गोड पाणी होतं. सगळं गाव ते पाणी प्यायचं, त्या विहिरीतलं पाणी प्यायचं, सगळं गाव ते पाणी प्यायचं. एक दिवस त्या गावामध्ये दोन चार पायाच्या कुत्र्याचे भांडणं लागले आणि भांडण लागल्याच्या नंतर ते कुत्रे भांडणं करत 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 त्या विहिरीत जाऊन पडलेत. आणि विहिरीत पडल्याच्या नंतर ते कुत्रे विहिरीत पडलेत आणि सडून असे वरती आले फुगून. बहुधा जे कुत्रे भांडणं करतात ते सडतातच. सध्या तरी कुत्र्याचंच बोलतोय. सगळं गाव त्रस्त आहे, पाणी दूषित झालं, काय करायला पाहिजे, सगळं गाव त्रस्त आहे. एक दिवस अचानक मी त्या गावात गेलो आणि बऱ्याचशा गावात माझा अचानकच जाण्याचा योग येतो. अचानक गेलो, सरपंच भेटले. का हो सरपंच, फार त्रस्त दिसता काय? अहो महाराज, सगळं गाव परेशान आहे, काय करायला पाहिजे, काय करायला पाहिजे, सगळं गाव परेशान आहे. एक जण म्हटला, अगोदर त्याला एक जण भेटला, तो म्हटला थोडंसं नामजप करू, नामचिंतनात ती ताकद आहे, पाणी पवित्र होईल. दिवसभर पुरुष मंडळ भजन करायला लागलेत, संध्याकाळी महिला मंडळ भजन करायला लागल्यात. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
घडू द्या चिंतन. प्रकाश साहेबांच्या जन्मदिनानिमित्त घडू द्या थोडंसं चिंतन. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, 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 रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. काय भजन करतायत असं वाटतंय लता दिदीच्या वर्षश्राद्धाला तुमचंच भजन ठेवावं की हा मुंबईला जाऊ सगळे, आहे की नाही? गोड आहे भजन घडलं पाहिजे, सत्संग घडला पाहिजे, गाऊ नाचू विठू. आणि माझं कसं माहिती आहे का, घालीन लोटांगण मोकळं पटांगण, जरा सगळेजण हा खऱ्या अर्थाने नामजप केला, भागवत वाचलं, धन्य भागवती वार्ता प्रेतपीडा विनाशिनी, अनेक प्रकारचा जप केला. एक जण म्हणला केवढा अत्तर आणतो, बरेचसे अत्तर आणून टाकलेत त्या पाण्यात, पण पाणी काही पवित्र झालं नाही, सगळं गाव त्रस्त आहे. सरपंच भेटले, म्हटलं काय झालं महाराज, सगळं गाव त्रस्त आहे, सगळ्या प्रकारच्या गोष्टी करून पाहिला पण पाणी काही पवित्र होत नाही, पाणी काही पवित्र होत नाही. म्हटलं साहेब नेमकी पाणी अपवित्र झालं कशामुळे? म्हणे महाराज त्या पाण्यामध्ये दोन कुत्रे पडलेत, त्या विहिरीमध्ये दोन कुत्रे पडलेत आणि ते कुत्रे सडलेत. म्हटलं ते कुत्रे काढले का? म्हणे नाही महाराज. आता मला सांगा किती नाम जप केला, किती अत्तर टाकले, किती भागवत वाचले, जोपर्यंत त्या पाण्यातले त्या विहिरीतले दोन कुत्रे काढत नाही, सडके सडके कुत्रे काढत नाही, तोपर्यंत ते पाणी पवित्र होऊ शकत नाही. तद्वत हृदयातील चिंता आणि भीती नावाचे तुम्ही दोन सडके कुत्रे काढत नाही ना, तो असं काहीतरी जीवन जगलं पाहिजे, अशी काहीतरी क्रांती असली पाहिजे. जगतं तर कुणी हो. आहार निद्रा भयमैथुन सर्व योनिशी समसमान. कुत्रे मांजरे सुद्धा जन्माला येतात, मरतात, पण या पलीकडचं जीवन आपलंय. मी नेहमी सांगत असतो, काम असं करा की माणसाचं नाव झालं पाहिजे, काम असं करा की नाव झालं पाहिजे, नाव असं करा की कामच झालं पाहिजे. कळतं तर फार बघा, जास्त त्रास करून घेऊ नका. जन्म मिलना भाग्य की बात है, मृत्यू होना समय की बात है, लेकिन मृत्यू के बाद लोगों के दिल में जीवित रहना किए हुए कर्मों की बात है, किए हुए कर्मों की बात है. असं काहीतरी कर्म असलं पाहिजे, मेल्यानंतर राव नाव राहिलं पाहिजे पाठीमागं. कुछ काम करके जाना, काम करके जाना रे, काम करके जाना, काम करके जाना रे, काम करके जाना, काम करके जाना रे, काम करके जाना. असं काहीतरी नाव राहिलं पाहिजे, गेल्यानंतर नाव झालं पाहिजे. तुमचा प्रवास आहे साहेब तो विशिष्ट ध्येयासाठी आहे. अहो तुम्ही मानवाचा दानव झालात तर तुमचा पराभव झाल्याशिवाय राहणार नाही. हे तुमचे पाहुणेच आहेत ना, हा पाहुणेच आहेत ना? वा, सगळे आज तुमच्या जीवनातली खरी श्रीमंती. बरीचशी मंडळी काही मुंबई मुंबईवरून देखील आलेत ना, आलेत तुमच्या प्रेमास्तो. मानवाचा दानव होणं हा मानवी जीवनाचा पराभव आहे. मानवाचा दानव होणं हा पराभव आहे. मानवाचा महामानव होणं हा चमत्कार आहे. पण मानवाचा माणूस होण्याचा प्रयत्न करा. मानवाचा दानव होणं हा मानवी जीवनाचा पराभव आहे. मानवाचा महामानव होणं हा चमत्कार आहे. पण महामानव मला असं वाटतंय आपल्याला होणं शक्य नाही. शांतिब्रह्म कुरेकर बाबा आहेत, सध्या हयातीतले हे महामानवच आहे. हा हा हनुमंतराय कुरेकर बाबा म्हणजे साक्षात ज्ञानोबरायचं रूप आहे. हा ज्ञानोबरायचं रूप आहे. तुकोबाराय होऊन गेलेत, नाथ महाराज होऊन गेलेत, निळोबाराय होऊन गेलेत, अनेक संत, भगवान बाबा असेल, वामन भाऊ असेल, अनेक संत होऊन गेलेत, अनेक संत. मी तर खऱ्या अर्थाने केंद्र सरकार, राज्य सरकारला विनंती करेल, येणाऱ्या काळात पद्मश्री पुरस्कार द्यायचा असेल तर तो त्या शांतिब्रह्म कुरेकर बाबांना. बाबांना पुरस्कार दिल्याच्या नंतर त्यात काय बाबांचा गौरव नाही. बाबांना पुरस्कार दिल्यानंतर बाबांचा गौरव होणार नाही, पुरस्कार शब्दाचा गौरव होईल. पुरस्काराचा गौरव. खऱ्या अर्थाने महामानव आहेत. मला असं वाटतंय महामानव होणं आपल्याला शक्य नाही, महामानव होणं शक्य नाही. शूरवीरमध्ये स्वामी विवेकानंद असेल, न्यायप्रेमी अहिल्याबाई होळकर असेल, छत्रपती शिवाजी महाराज असेल, हे महामानव होऊन गेलेत, आपल्याला होणं शक्य नाही. मी एक नाव पुढे घेतो, तुम्ही पाठीमागं म्हणा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. लबाडीपणा केला तुम्ही. मी म्हटलं मी जे नाव पुढे घेतो ते तुम्ही पाठीमागं म्हणा, पण तरी देखील तुम्ही जय म्हटलात. हा, राजांचं नाव जरी कानावरती पडलं तरी आपलं रक्त सळसळ करतं. अनेक मंदिर आहेत, तेहतीस कोटी देवांचे अब्द अब्जावधी मंदिर आपल्याला पाहायला मिळतील. एकही मंदिर नसताना प्रत्येकाच्या हृदयात ज्याने मंदिर केलं ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत, ते राजे छत्रपती. माझ्या राजा र माझ्या शिवबार शोधू कुठार धाव कसर मीच स्वतःला पाहू कसर या मावळातून मावळून तू कधीच गेला र माझ्या राजा र माझ्या शिवबार माझ्या राजा र माझ्या शिवबार हे शिवबार. ही महामानव होते, पण मला असं वाटतंय महामानव होणं हे आपल्याला या जमा या या जगामध्ये जमणार नाही. पण मला असं वाटतंय मानवाचं त्या ठिकाणी माणूस होण्याचा प्रयत्न करा, मानवाचा माणूस होण्याचा प्रयत्न करा. आज माणूस की संपत चालली. माणूस म्हणजे देव आहे आणि माणूस की म्हणजे धर्म आहे. खरा तो एकची धर्म, लोकाचे बांध कोरावे.
पावड्याने कोरावे.
<laughs> बाबा आता रोज शेती करतात, दिवसभर कष्ट करतात. हे आता माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त अनुभव, पण भात म्हणजे भात काढतात. हा हा गोड आहे. दिवसभर कष्ट करून त्याच ताकदीचं गाणं मला पाहिल्यानंतर मी ज्यावेळेस आम्ही गाडीत बसलो होतो संवाद, ते गाडीतलं बोलणं वेगळं, महाराजांनी इथं आल्यानंतर जे गाणं आहे ना ती काही वेगळीच लहर आहे. हा, ती गाण्यातली ताकद आहे ती काही वेगळीच आहे, ती वेगळीच आहे. बरं का साहेब, मला असं आज वाटतंय कीर्तनकाराच्या पाकिटातले दोन चार हजार काढावं आणि यांच्या पाकिटात भरून द्या. <laughs> पण ते आज नका करू, ते उद्या करा. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल
मानवाचा माणूस होण्याचा प्रयत्न करा, ती तुमच्या जीवनातली क्रांती असेल. मानवाचा माणूस होण्याचा प्रयत्न करा. गावातील श्रीमंत लोकांच्या यादीत नंबर नाही लागला तरी चालेल, गावातील श्रीमंत लोकांच्या यादीत नंबर नाही लागला तरी चालेल, पण गावातील माणुसकीच्या यादीत पहिला नंबर लागला पाहिजे, पहिला नंबर. त्याकरता थोडीशी प्रयत्न करा. एक थाली में खाए सभी, ऐसा भारत बना दीजिए, ऐसा भारत बना दीजिए. देवाकडे रोज प्रार्थना करत असतो मी, गिर न जाऊ कहीं राह में, आप आकर बचा लीजिए, आप आकर बचा लीजिए. मानवता जोपासण्याचा प्रयत्न करा, हे पुन्हा मिळणार नाही. धनानी भूमो पश्वस्य गोष्टी भार्या गृहद्वारे जनस्मशानी देहे चितायाम परलोक मार्गे कर्मानुगच्छे जीव एकाहा. तुमचं कर्म फक्त तुमच्या सोबत येणार आहे, बाकी काही नाही. जीवन मिळालंय, या या जन्मात तुम्ही क्रांती करू शकता. क्रांती म्हणजे काय महाराज? जन्माला आल्यानंतर कुणाला जे शक्य झालं नाही ते करून दाखवणं म्हणजे क्रांती. विठाला विठाला.
विठ्ठल
पण जोपर्यंत तुम्ही जगण्याची चिंता आणि मरणाची भीती जात नाही तोपर्यंत तुम्ही क्रांती करू शकत नाही. मला इथं आल्यानंतर हा अभंग घ्यावा वाटला खऱ्या अर्थाने, कारण आमचे प्रकाश सर यांचं जीवन जो प्रवास आहे खऱ्या अर्थाने जीवनात काहीतरी क्रांती केली आणि उर्वरित जे आयुष्य आहे ते देवाकरता खर्च करतायत. जोपर्यंत जगण्याची चिंता आणि मरणाची भीती जात नाही तोपर्यंत तुम्ही क्रांती करू शकत नाही. जगण्याची चिंता आणि मरणाची भीती कोणाला नाही? तुम्ही कोरोनात कशाला घाबरले? हा, मरणाला घाबरले का कोरोनाला घाबरले? मरणाला, मरणालाच घाबरले सगळे. हा, कोरोना होईल की नाही हे माहीत नाही, पण सगळे मरणाला घाबरत होते महाराज. आम्ही एवढं कंबर ठासू ठासू सांगतो, अजो नित्यम शाश्वतो यम पुराणम नैनम छंदंते शस्त्राणी नैनम दहती पावक. आम्ही सांगतो ना, शरीर जात आगवे नाशिवंत स्वभावे, आम्ही सांगतो. पण ड्रायव्हरनी जर एकशे वीसच्या स्पीडला अचानक ब्रेक दाबलं, <laughs> आमची काय अवस्था होती आम्हाला नका विचार.
प्रत्येकालाच मरायचंय, पण जगण्याची चिंता आणि मरणाची भीती या पलीकडचं जीवन हे साधूचं जीवन होतं, म्हणून तर क्रांती केली. बाबा महाराज सातारकर त्यांचे आजोबा होते दादा महाराज सातारकर, माहीत असेल तुम्हाला. तोपर्यंत तुम्ही क्रांती करू शकत नाही. विठाल विठाल.
विठ्ठल विठ्ठल.
क्रांती करण्याकरता हे नरदेह मिळालेला आहे, क्रांती करण्याचा प्रयत्न करा.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा भव्य कीर्तन महोत्सव अखंड हरिनाम सप्ताह मौजे बेलगाव तऱ्हाळे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. आपले नम्र समस्त ग्रामस्थ व गामणे परिवार.